ध्येय व ध्यान, अचूक लक्ष. एकदा गुरुकुलात शिक्षण घेणारा अरुण नावाचा शिष्य आपल्या गुरुकडे गेला आणि विचारलं, "गुरुजी, माझे लक्ष सतत विचलित होते. एकाच वेळी खूप गोष्टी सुचतात. कधी वाटतं संगीत ऐकावं, कधी वाटतं युद्धकला, तर कधी वाटतं जंगलात जावं, ध्यान करावं. काहीच पूर्ण होत नाही." गुरुजी मंद हसले आणि त्याला दुसऱ्या दिवशी पहाटे जंगलात नेलं. तेथे एका लाकडी खांबावर एक मातीचा छोटा कुंभ, माठ ठेवला. गुरुजी म्हणाले, "अरुण, तू दूर उभा राहा आणि त्या कुंभाला बाणाने फोड." अरुणने कमान उचलली, बाण टाकला, पण बाण कुंभाच्या बाजूने गेला. गुरुजी म्हणाले, "तू काय पाहिलंस बाण मारताना?" अरुण म्हणाला, "मी झाड, पक्षी, कुंभ आणि तुम्हाला पाहिलं." गुरुजी म्हणाले, "तू सर्वच पाहिलंस, पण लक्ष एकच नव्हतं, म्हणून बाण चुकला." दुसऱ्या दिवशी त्यांनी पुन्हा तसंच केलं. त्यावेळी गुरुजींनी विचारलं, "तू काय पाहिलेस?" अरुण म्हणाला, "फक्त कुंभ." आणि त्यावेळेस बाण एकदम अचूक जाऊन कुंभाला लागला आणि कुंभ फुटला. गुरुजी म्हणाले, जीवनात सुद्धा असंच असतं. जर तू एकाच वेळी अनेक गोष्टींवर लक्ष घालशील तर एकही पूर्ण होणार नाही. पण जर तू लक्ष एकाच ध्येयावर केंद्रित करशील तर नक्कीच यश मिळेल. शिकवण: एकाच वेळी अनेक गोष्टींमध्ये अडकण्यापेक्षा एक गोष्ट संपूर्ण मनाने करणे हीच खरी यशाची गुरुकिल्ली आहे. त्या दिवसापासून अरुण बदलला. तो एकच गोष्ट करू लागला. त्याने संपूर्ण मनापासून ती गोष्ट केली. त्याने युद्धकला निवडली. प्रत्येक दिवशी तो सराव करत असे. एकट्याने, शांततेने, लक्ष केंद्रित करून. इतर शिष्य विविध गोष्टी शिकत असतील. कोणी गायन, कोणी चित्रकला, कोणी वेद. एके दिवशी गुरुकुलात एक मोठे स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. त्या स्पर्धेत शब्दांची ताकद, शस्त्रविद्या व धैर्य यांचा कस लावणार होते. सर्व शिष्य एकमेकांशी तुलना करत होते. कोण जिंकले, कोण जास्त शिकला आहे. पण अरुण शांत होता. त्याने एकच ध्येय होते, स्वतःशी प्रामाणिक राहणे. स्पर्धेच्या दिवशी जेव्हा अंतिम फेरी झाली, तेव्हा गुरुजींनी एक अवघड प्रश्न विचारला, युद्धात जिंकायला तलवार हवी की मनाची शांती? सर्व शिष्य गोंधळले. काही म्हणाले तलवार, तर काही म्हणाले युक्ती. पण अरुण शांतपणे म्हणाला, तलवार फक्त बाह्य शत्रूंना हरवते, पण मनाची शांती तीच आपल्या स्वतःला जिंकायला शिकवते. आणि जो स्वतःवर विजय मिळवतो, तो जगावरही मिळवू शकतो. गुरुजी प्रसन्न झाले. ते म्हणाले, "अरुण, आता तू खरं शिकलास. लक्ष केंद्रित केल्यापासून तुझे मन आता स्पष्ट झाले." व त्याचे मन स्पष्ट व त्याचे आयुष्यही यशस्वी झाले. त्या दिवशी अरुणला गुरुकुलातील सर्वोत्कृष्ट पद दिले गेले, एकाग्र योगी. ध्येय एकच असेल तर मार्ग स्वच्छ असतो आणि मन शांत असते व यश हाकेला येते.